आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असलेल्या चारशे ऐंशी स्वप्ननिकेतन सदनिकांचे हस्तांतरण आणि विविध लोका विविध विकास कामांचे लोकार्पण केले. या कार्यक्रमापूर्वी त्यांनी वृक्षारोपण केले. यावेळी प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरांच्या चावीचे वाटप केले. या सदनिका आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील नागरिकांसाठी बांधण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील माता भगिनींच्या सशक्तीकरणासाठी भाजपा महिला मोर्चा सदैव कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन भाजपाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले. भाजपा महिला मोर्चाची एक महत्त्वपूर्ण बैठक आज दादर येथील वसंत स्मृती कार्यालयात संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. तसंच राज्यातील महिला मोर्चाचे कार्य अधिक जोमाने सुरू ठेवण्याच्या आणि महिलांचे संघटन वाढविण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असून या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक महत्त्वपूर्ण राष्ट्रीय परिषद उद्या आणि परवा मुंबईत विधान भवनात आयोजित केली आहे. या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेत प्रशासकीय कामं सक्षमपणे आणि कमी खर्चात होण्याकरता अर्थसंकल्पीय अंदाजांचं पुनर्विलोकन आणि प्रभावी नियंत्रणात अंदाज समितीची भूमिका या विषयावर विचारमंथन होईल. परिषदेच्या समारोपानंतर लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांची वार्ताहर परिषद होईल. संसदेच्या तसंच सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अंदाज समित्यांचे समिती प्रमुख आणि सदस्य या परिषदेत सहभागी होणार आहेत. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचे सर्व सदस्य आणि राज्यातले संसद सदस्य देखील या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं येत्या काही तासांत नागपूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह तसंच सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज सर्वात जास्त तापमानाची नोंद नागपूर इथं सदतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदविण्यात आली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.